नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एकदम मऊ लुसलुशीत अशी इडली, त्याचबरोबर सांबर आणि चटणीची रेसिपी आपण पाहणार आहे. त्यासाठी मी हे एकाच ग्लासाचं माप घेतले. त्या ग्लासाने 2 ग्लास भरून मी उकडीचे तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं अर्धापेक्षा थोडा जास्त ग्लास भरून उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धा ग्लास भरून मी इथं साबू तांदूळ घेतलेले आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून मी मेथ्या घेतलेल्या आहेत. आता 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून 5-6 तास आपण हे सगळं भिजवून घ्यायचं. आता आपलं हे सगळं छानपैकी भिजवून झालेलं आहे. जेव्हा वाटायचे तेव्हा अर्धा ग्लास भरून पोहे घ्यायचे, ते सुद्धा थोड्या जास्त पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सगळं मिश्रण छानपैकी बारीक तुम्ही वाटून घ्या. थोडंसं जाड राहिलं तरी काहीच हरकत नाही आहे. आणि तुम्ही जेव्हा शेवटचा घाणा वाटणार आहे तेव्हा त्या घाण्यामध्ये तुम्ही पोहे मिक्स करायचे भिजवलेले आणि ते वाटून घ्यायचे. ज्या पाण्यात आपण इडली भिजत घातली होती त्याच पाण्यामध्ये तेच पाणी वापरून तुम्ही हे सगळं बॅटर छानपैकी वाटून घ्या. आणि आपल्याला आता ते बॅटर 5 ते 6 तास किंवा रात्रभर ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा घालायचा आहे. आत्ता थंडी आहे म्हणून मी त्याच्यामध्ये सोडा घातलेला आहे, नाही तर मी ज्या पद्धतीने फेटून घेते असं 5 मिनटं तुम्ही फेटायचे तरच तुमची इडली स्पॉन्जी होऊन जाते. उन्हाळ्यात सोडा नाही घातला तरीही चालतो. पहा मिश्रण आता किती कमी होतं. आता या पद्धतीने असे टॉवेल तुम्ही टाकून घ्या, थंडी असल्यामुळे हे असं करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी पाहू शकता तुम्ही किती मिश्रण फुललेलं आहे आणि मिश्रणाला ढवळत न बसता हलक्या हाताने आपण संपूर्ण इडली पात्रामध्ये इडलीचे सगळं बॅटर भरून घ्यायचे. आता इडलीच्या भांड्यात ठेवताना सुद्धा लक्षात ठेवा, त्या होलवरती दुसऱ्या भांड्यातली इडली आली पाहिजे किंवा पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने ठेवलं आहे. तर 15 मिनटं मस्तपैकी इडली वाफलून घ्या. आपली इडली एकदम छान झालेली आहे. पण कधीही लगेच इडली काढायची घाई करायची नाही आहे. पहा, जर लगेच काढली तर हे अशा पद्धतीने तुटते. तर एक मिनिटभर थांबा आणि एकदम पटपट तुमच्या इडल्या निघून जातात. अशा प्रकारे मी सगळ्या इडल्या करून घेणार आहे. आता आपण सांबर करूया. त्याच्यासाठी मी 1 वाटी तुरीची आणि अर्धी अर्धी वाटी मुगाची आणि अर्धी वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. आता भाज्यांमध्ये मी इथं भोपळा, शेवग्याची शेंग आणि 3 टोमॅटो घेतलेले आहेत चिरून आणि त्याचबरोबर 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हे सगळं सामान, त्याचबरोबर जिरे, हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकले, त्याचबरोबर थोडासा हिंग टाकलेला आहे. आता गरम पाणी ओतायचे आणि थोडंसं तेल टाकायचे. आपली डाळ मस्तपैकी मऊ शिजून येईल. 4 शिट्ट्या काढल्यानंतर कुकर थंड झाला आहे. आता पाहू शकता आपलं सांबार एकदम छान शिजलेलं आहे. आता फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी मोठ्या भांड्यामध्ये तेल टाकले, मोहरी टाका त्याच्यामध्ये आणि भरपूर सारा लसूण ठेचून घ्यायचा आहे, त्याची पेस्ट वगैरे करू नका. 2-3 बेडगी मिरच्या आणि भरपूर सारा कढीपत्ता टाका. आता आपल्याला लसूण छानपैकी लाल करून घ्यायचं आहे. यामुळं आपली फोडणी खूप छान होते किंवा सांबरसुद्धा चवीला छान होतं. आता पहा, हे मी थोडंसं हलवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 ग्लास भरून किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. आता ज्या पद्धतीने मी त्याला फोडणी देते, म्हणजे चमचा ओतायचा एक सांबरचा वरणाचा आणि लगेच झाकण ठेवायचं. आता काय करायचं, त्याच्यामध्ये बाकीचं वरण टाकायचं आणि चिंच आणि गूळ टाकायचं आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे भरून मी इथं सांबर मसाला टाकलेला आहे आणि पाणीसुद्धा ॲडजस्ट केलेलं आहे. तर छान उकळी येऊ द्यायची की आपलं सांबर रेडी होऊन जातं. शेवटी कोथिंबीर घाला. आता चटणीसाठी मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल, हे 2 मोठे टोमॅटो, 5-6 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, अगदी 2-4 पाकळ्या. हे मिश्रण छानपैकी परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आता चटणीला जेवढं लागतं तेवढं मी मीठ टाकून घेते आणि बारीक गॅसवर हे मिश्रण छानपैकी परतून घ्या आणि थंड झाल्यानंतर ते मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये काढायचे आणि बारीक वाटायचं आहे. पण त्याच आता पहा, मिक्सरमध्ये थंड झालेलं मिश्रण घेतले, त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकतीये. तुम्ही इथं भाजलेले शेंगदाणे टाकले तरी चालेल आणि थोडीशी अगदी चिंच टाकतीये. तर हे मिश्रण एकदम छान बारीक वाटून घ्या. आता आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. तर त्या तडका देण्यासाठी मी पॅन ठेवला आहे, तेल टाकले, जिरी मोहरी आणि कढीपत्ता टाकूया त्याच्यामध्ये आपण. त्याचबरोबर 2-3 लाल मिरच्या टाकल्यात आणि हिंग. आता मी ज्या पद्धतीने तडका देतीये किंवा चटणी ओततीये त्या पद्धतीने ओतायचं, पाणी ॲडजस्ट करायचं आणि लगेच तुम्ही गॅस बंद करून ठेवायचा. हिला खूप वेळ शिजवत ठेवायची नाही. एकदम चविष्ट अशी तुमची चटणी रेडी होऊन जाते आणि एकदम वेगळ्या प्रकारची ही चटणी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता सगळं आपलं चटणी, सांबार आणि इडली रेडी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही त्याचा थिकनेससुद्धा पहा. आणि तुम्ही जर अशा प्रकारे इडली केली ना, तुमची इडली बिलकुल बिघडणार नाही आहे. स्पॉन्जी अशी तुमची इडली होऊन जाणार आहे. आपण ही लाल चटणी आहे ही वेगळ्या प्रकारे माझ्या मैत्रिणींनी शिकवलेली आहे, पण खूपच जबरदस्त टेस्टी लागते. तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर इडली करताना त्याला 5 मिनटं फेटायचं अजिबात विसरू नका, त्यामुळे तुमची इडली एकदम स्पॉन्जी होणार नाही आणि बिघडणार अजिबात नाही.
शकता आपली इडली चटणी आणि सांबर एकदम रेडी आहे. एकदम स्पॉन्जी अशी आपली इडली झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही जर इडली केली ना तर तुमची इडली बिलकुल बिघडणार नाही आहे आणि सांबर आणि चटणी अगदी सोपं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.